महाराष्ट्र राज्याला मिळालेला krushi purskar हा मी या संस्थेचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की महाराष्ट्रातल्या दोन वर्षाच्या ज्या काही कामगिरीवर कृषी विभागामध्ये जे केलेले रिफॉर्म्स आहेत, शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय आहेत, याची नोंद घेऊन आज जो पुरस्कार krushi purskar दिला आहे तो मी राज्यातल्या शेतकऱ्यांना समर्पित करतो, त्यांना अर्पण करतो. आणि कृषी मंत्री आमचे आहेत, पाशा पटेल आहेत, यांनी देखील जे शेतकऱ्यांसाठी काम केलं, संपूर्ण आमचं दोन्ही उपमुख्यमंत्री सर्वांनीच आज शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना आणल्या, अगदी त्या म्हणजे नमो शेतकरी सन्मान योजनेपासून म्हणजे वर्षाला सहा हजार, केंद्राचे सहा बारा हजार, एक रुपयात पीक विमा योजना, आता या बजेटमध्ये देखील कृषी पंपाला वीज बिल माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतला. असे अनेक निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतले आणि त्यामुळेच आज महाराष्ट्र राज्याला एक मानाचा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल मी या ॲग्रिकल्चर टुडे या संस्थेचा मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना देखील धन्यवाद.